नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक सूचित काशीराम लाकडे, विषय विशेषज्ञ उद्यानविद्या, कृषि विज्ञान केंद्र सोनापूर गडचिरोली ते कार्यरत आहे. मित्र हो, आज आपण भेंडी लागवड तंत्रज्ञान या विषयावर चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, भेंडी हे आपल्या महाराष्ट्रातील प्रमुख पीक असून तीनही हंगामामध्ये आपल्याला बाजारपेठेमध्ये हे पीक किंवा या पिकाची फळं आपल्याला पाहावयास मिळतात. भेंडीची लागवड आपण खरीप आणि उन्हाळी हंगामात साधारण करत असतो. या पिकाची लागवड करत असताना काही गोष्टी आपल्याला लक्षात घेणं आवश्यक आहे. जसं जमिनीची चांगली मशागत आपल्याला सुरुवातीला करायचं आहे. त्यासाठी आपल्याला जमिनीची खोलवर नांगरणी करायची आहे, त्यानंतर वखरणी करायची आहे आणि रोटावेटरच्या साह्याने जमिनीला चांगलं जे ढेकळयुक्त जमीन आहे ती चांगली बारीक करून घ्यायची आहे आणि त्यानंतर रिजर किंवा बेड मेकरच्या साह्याने आपल्याला बेड्स तयार करायचे आहेत. याची लागवड आपण शक्यतोवर सरीवरंबा पद्धतीने किंवा रुंद वरंबा पद्धतीने करतो, पण अलीकडे रुंद वरंबा पद्धतीचा वापर हा मोठ्या प्रमाणात केला जातो, कारण यामध्ये आपल्याला मल्चिंगसुद्धा करता येते आणि ड्रीप इरिगेशनच्या साह्याने सुद्धा आपल्याला ह्या पिकाची लागवड करता येते. यामध्ये मल्चिंगचा फायदा असा आहे की मल्चिंगमुळे पाण्याचं बाष्पीभवन होत नाही आणि पाण्याची बचत होते. या व्यतिरिक्त तणांचा जास्त प्रादुर्भाव पण होत नाही, हा एक दुसरा फायदा. त्यामुळे कधीही भेंडीची लागवड करताना मल्चिंगवरच करावी, जेणेकरून आपल्याला पाण्याची बचत करता येईल आणि तणांचा सुद्धा बंदोबस्त करता येईल. आता आपण लागवड केव्हा करायची आहे? भेंडीची लागवड ही प्रामुख्याने खरीप हंगामामध्ये जून जुलै महिन्यामध्ये, तर उन्हाळी हंगामामध्ये डिसेंबर जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला करायची आहे. याची लागवड सरीवरंबा पद्धतीने किंवा रुंद वरंबा पद्धतीने आणि आच्छादनाचा वापर करून करायचा आहे. लागवडीचं अंतर जवळपास 60 बाय 45 सेंटीमीटर खरीपामध्ये आणि 45 बाय 45 सेंटीमीटर हा उन्हाळ्यामध्ये आपण याचं अंतर ठेवू शकतो. लागवडीसाठी आपल्याला अंदाजे 10 किलो बियाणे हे प्रति हेक्टर लागतात किंवा 4 किलो बियाणे प्रति एकरी लागतात. यामध्ये आपण लागवड करत असताना काही सुधारित वाहनं आपल्याला लागवड करायला पाहिजे. सुधारित वाहनांमध्ये जे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने शिफारस केलेलं PDKV प्रगती हे जे वाहन आहे हे आपल्या आपल्या भागासाठी शिफारसीत आहे. या व्यतिरिक्त फुले विमुक्ता ही महात्मा फुले कृषी विद्यापीठाने शिफारस केलेले जे एक वाहन आहे ते सुद्धा आपल्याकडे चांगल्या प्रकारे येऊ शकते. या व्यतिरिक्त अर्का म्हणजे IHR बँगलोरनी तयार केलेल्या ज्या व्हेरायटीज आहे, ज्यामध्ये अर्का अनामिका आहे, अर्का निकिता आहे, या व्हेरायटीजसुद्धा आपण आपल्याकडे चांगल्या प्रकारे लागवड करू शकतो आणि आपल्याकडे चांगल्या प्रकारे येतात. हे निष्कर्ष अंती आपल्याकडे सिद्ध झालेलं आहे. याच्या व्यतिरिक्त लागवड केल्यानंतर आपल्याला लागवड केल्यानंतर एका बाजूला आपल्याला झेंडू या पिकाची सुद्धा लागवड करायची आहे, कारण झेंडू हे जे क्रॉप आहे हे रस शोषण करणाऱ्या किडींसाठी तसेच फुलं पोखरणाऱ्या अळी म्हणजे भेंडीवर जी फळं पोखरणारी अळी आहे या अळीवरती आळा घालत असते. त्याच्यामुळे एक ओळ आपल्याला झेंडू पिकाची सुद्धा लागवड करायची आहे, जेणेकरून ज्या भेंडी पिकावर येणारे जे रस शोषण करणाऱ्या किडी आहेत किंवा फळे पोखरणाऱ्या अळी आहेत याचा सुद्धा बंदोबस्त चांगल्या प्रकारे होऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त कीड आणि रोगांचा मोठ्या प्रमाणामध्ये जर प्रादुर्भाव झालेला असेल तर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने शिफारस केलेले जे कीटकनाशक आहेत किंवा काही रोग आहेत ज्याच्यावर भुरी नावाचा रोग मोठ्या प्रमाणामध्ये येतो, त्याच्या व्यतिरिक्त केवडा नावाचा रोग येतो, त्याच्यानंतर पिवळ्या शिरा ज्याला आपण येलो वेन मोझेक म्हणतो, या व्हायरस युक्त रोगाचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये याच्यावर प्रकोप होतो. तर ह्या रोगांचा प्रादुर्भाव शिफारसीत केलेले जे बुरशीनाशक आहे याच्या माध्यमातून करता येते. यावर जे प्रामुख्याने येणारी जी कीड आहे ती पांढरी माशी आहे, फुलकीड आहे, त्याच्यानंतर मावा आहे, त्याच्यानंतर कोळी आहे. या किडीचा प्रामुख्याने ह्या पिकावर सुरुवातीच्या काळामध्ये प्रादुर्भाव होत असतो. तर शिफारसीत कीटकनाशकांचा वापर केला तर ह्या किडींचा योग्य रीतीने बंदोबस्त होऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त एक फळं पोखरणारी अळी आहे ज्याच्यामुळे जवळपास 30 ते 40% नुकसान हे भेंडीचं होत असतं. तर ह्या किडींचा बंदोबस्तसुद्धा आपल्याला जसं शिफारसीत केलेले जे कीटकनाशक आहे, जसं लॅमडा सियालोथ्रिन असेल, इमामेक्टिन बेन्झोएट असेल, अलीकडे कोरॅजन नावाचं कीटकनाशकसुद्धा याच्यामध्ये फवारलं जातं. तर ह्या कीटकनाशकांचा शिफारसीत जर आपण प्रयोग केला तर योग्यरित्या आपण कीड आणि रोगांचं सुद्धा भेंडीमध्ये चांगलं व्यवस्थापन करू शकतो. आणि व्यवस्थित याचं जर आपण पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, कीड रोग व्यवस्थापन असेल आणि एकंदरीत जर पीक व्यवस्थापन केलं तर आपल्याला हे पीक चांगला फायदा देऊन आपलं जे उत्पन्न आहे ते वाढवू शकतो आणि आपल्याला जे उत्पन्न आहे, जे वर्षभर येणारं जे उत्पन्न आपल्याला हे मिळू शकते. कारण भेंडी हे पीक असं आहे की दर 3 दिवसांनी आपण याचे तोडे करतो, त्याच्यामुळे नेहमी आपल्या खिशामध्ये जे आहे ते पैसे खेळत राहू शकतात. त्याच्यामुळे नक्की शेतकरी बंधूंनी ह्या पिकाची जास्तीत जास्त प्रमाणामध्ये लागवड करावी.
जर बाजारपेठेचा जर विचार केला आपण, बाजारभावाचा विचार केला तर किमान 10 रुपये पाव आणि 40 रुपये किलो याला दर बाजारपेठेमध्ये असतात आणि वर्षभर हे जे दर आहेत हे स्थिर असतात. त्याच्यामुळे या पिकाला असं नाही बाकी इतर भाजीपाला पिकांसारखं बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फ्लक्च्युएशन आढळत नाही. बाजारभाव हे स्थिर असतात. त्याच्यामुळे वर्षभरही जर आपण या पिकाची लागवड केली तर नक्कीच हे पीक आपल्याला चांगलं उत्पन्न देऊ शकेल आणि आपलं आर्थिक नफा मिळवून देणारं हे पीक आहे. त्याच्यामुळे शेतकरी बंधूंना विनंती आहे की त्यांनी ह्या पिकाची जास्तीत जास्त लागवड करावी. धन्यवाद.